गोष्ट नाही का?
चला, कोण आलंय शुभ्रा? कोण आलंय? काय खाऊ घेऊन आलं ग तुला?
आईस्क्रीम, आईस्क्रीम मामा घेऊन आले हा. होय.
नमस्कार.
काय बडा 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 करते काय माहिती, बुनू बुनू करते.
बोलती की म्हणा मी.
काय बोलती ग?
आत्या बोलती की.
बटा बटा बोलती.
बुनू बुनू कशी करते? बुनू बुनू.
गुनू गुनू, रेशमा आत्यासारखे हो.
गुदू गुदू होय. ते कोण आहे?
ही कोण आहे ग?
कोण आहे ग?
मामा.
संदीप भाऊ आहे का? हा मामा, एकदा मामा म्हण, चल घरी जायचंय.
मामा.
चल मामा म्हण.
मामा.
मामा.
मामा म्हण.
मामा म्हण.
मामा म्हण की.
आ, मामा.
आईस्क्रीम आणले तर फिटली बाय.
आणि ही कोण आहे? अनुवहिनी, अनुवहिनी ए भैया.
हो, दमदाटी.
उठतीत ना, लय बोलायला शिकली आहे.
काळूबा काळूबा डुबरा.
शुभ्रा डुबरा. चांदोबाचं गाणं म्हण ग. वाटाणा फुटाण्याचं. शेंगदाणा हा. आणि ही बदका बदका.
नाच रे.
आणि नाचरी मोरा. आंब्याचे बनान काय काय कापूस.
काय?
चिव चिव चिमणी.
मुख्याची भाषा.
शाळेत जाते अहो ते.
शाळेत जाते.
आणि तुला बाई काय शिकवते शाळेत?
बाय गाणं काय म्हणते?
बाई काय गाणं म्हणतात ग?
हा हा.
तीन. शुभ्रा अमोल, शुभ्रा अमोल.
काय करायचंय ह्या माणसात? काय?
तू म्हण की.
तू म्हण की म्हणती.
हा. कुठं ते जायचंय तिला.
हा. चला, कुठे तर चालली आमची शुभ्रा. आली.
बरं, चला.
हा? चला, सकाळी आली 12 वाजता अश्विन ती आणि आता चालली पण अंधाराचं होय.
हा, बाय बाय.
Bye bye. बरं चला, बाय.
तू कर बाय.
लय उशीर झाला.
तू कर.
हो, लय उशीर. रावा म्हणती तर राही नाही तर.
हा, राव, बॅगाचं.
चला इकडं. चिव चिवताय, काय म्हणती तू?
चिवला ठेवू का इथं?
चिवताय चिवताय, दार उघड. थांब, माझ्या बाळाला आंघोळ घालू दे. कुठे गेली?
यांनी.
चपला घालायला तयार केली.
पप्पाच्या काकाला गेली का? कडेवर पप्पाच्या.
चल टाटा कर.
कडेवर टाटा करायचं.
संदीप, गाडी दमानी न्या.
काय काय म्हणता सासूबाई?
दमानी जावा म्हणलं.
गाडी दमानी न्या, जावायची काळजी वाईस होय. हा
फिरायला.
अंधार इंधाराचं होय.
गर्दीची असेल गाडी.
गाडीची चावी. बाय मामा, बाय.
बाय बाय कर.
उमा दी ग मामाला बाय बाय करून. उमा, उमा दी.
उमाने मामाला.
अनु वहिनीकडे बघतीय.
अनु वहिनी बाय.
अनु वहिनी बाय बाय.
चितागती होईल आता.
चितागती हो, दोघी चालले खेळायला ना. आता लगी मग आप्पाला म्हणते अण्णाच्यात आणि त्यांच्यात जा, चला.
अहो एवढ्याला जागा पुरं.
चला, नियोजन कसं चाललंय? चिऊ पुढं बस.
नाही गार एवढं उकाडते.
आणि मग आता ह्या कुठं बसायच्या?
माग जागाच नाही.
आहे का चार्जिंग?
चला, चालली ह्या गोष्टी.
शुभ्रा बाय.
बाय बाय कर.
बाय.
हा.
जायचंय का?
जायचंय. मामा म्हणजे एकदा मामा मामा.
मामा.
बाय बाय. मामा बाय बाय.
हा.
लाईट.
लाईट.
नाईट आहे, नाईट. Bye bye.
Bye bye.
<laughs> चालली, गेली शुभ्रा गेली. कोण गेलं ग अंधाराच?
बाय.
चला, बाय बाय कर.
बाय बाय कर.
बा कशी बघती. बाय बाय उमादी. तुला जायचंय?
जायचं का?
आपण जाऊ परत. हा, चला आपण जाऊ की म्हणती. तुला कुठं जायचंय?
हे तिथं आपल्या घरी गेले.
कुठं जायचं?
आता काय खरं नाही.
हम्म?